श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. हे बघा, सर्वांच्या घरामध्ये मुलं असतात, मग ते लहान मुलं असू देत किंवा शाळेत जाणारे 8वी 9वीचे, कॉलेजमध्ये जाणारे, इंजिनियरचे असू देत, ते हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात. खरं तर ना मुलांचे हे 3 फेज असतात. पहिले 5 वर्ष ते खूप हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात. पण तसं बघितले तर ते त्यांचं वयच असतं हट्टीपणा करायचं. ते या वयात नाही करणार तर मग आपण करायचा का? नंतर 15 वर्षाचे होईपर्यंत ते जे नाही करायला सांगितलं तर ते मुद्दाम करतात, जास्त जिद्दीपणा करतात. आणि त्यानंतर त्यांची 10वी 12वी झाली की ते पूर्ण हवेत असतात. आमच्यासारखे हुशार जगात नाही असं त्यांना वाटतं. या तिन्ही फेजमधून ना खरं तर सगळेच आईवडील जात असतात. या सर्व फेजमध्ये आईवडील त्यांना नेहमी समजून घेण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना ते चुकीचेच वाटते. म्हणून आज मी तुम्हाला ना एक सेवा सांगणार आहे. या सेवेमुळे ते शांत होतील. शांत म्हणजे प्रत्येक गोष्टीला ते निगेटिव्हली घेणार नाही. बघा, लहान मुलं असू द्यात किंवा मोठी माणसं, आपण काय करतो ना, जी वाईट गोष्ट असते ती आपण पटकन शिकतो. आपण एखादी चांगली गोष्ट करायची ठरवली, म्हणजे आपण ठरवले की आज किंवा उद्यापासून आपण रोज सकाळी वॉकिंगला जायचं, काहीतरी चांगले करायचे असेल ना तर त्या गोष्टीला कधीच मुहूर्त लागत नाही. आपण म्हणत असतो आज नाही उद्या करू, उद्या नाही परवा करू. पण या उलट एखादी वाईट गोष्ट करायची असेल ना तर ती आपण पटकन नकळतपणे रोज करतो आणि त्याची सवयी होऊन जाते. मग ते लहान मुलांच्या बाबतीत असू देत किंवा मोठ्या माणसांच्या. खरं तर लहान मुलांच्या बाबतीत जरा हे जास्त पटकन होतं. मग आपण एखादी गोष्ट करायला नाही सांगितली तर ते मुद्दाम करतात आणि चिडून सांगितले तर विचारायलाच नको. सर्वात पहिले तर मुलं जे ऐकत नाही ना त्यांना समजवण्याची, म्हणजे आजकालचे मुलं खूप वेगळे आहेत, ते थोडे वेगळे आहे, आजकालचं जनरेशन वेगळं आहे, त्यामुळे त्यांना समजवण्याची पद्धतही थोडी वेगळी असायला पाहिजे. आपण जेव्हा लहान होतो त्यावेळेस खरंच काळ खूप वेगळा होता. त्यावेळेस TV नव्हती, TV खूप घरांमध्ये, खूप कमी घरांमध्ये असायची, मोबाईल तर नव्हताच त्यावेळेस. खूप कमी घरांमध्ये TV असायची, त्यामुळे कार्टून्स पण खूप कमी घरांमध्ये बघायला भेटायची. त्यावेळेस आपण घरातल्या माणसांशी, आईवडिलांशी, भाऊ बहिणींशी खूप अटॅच राहायचो. त्यावेळेस आपण घरातल्यांना तर घाबरायचोच, पण शेजारच्या लोकांचासुद्धा आपल्याला धाक असायचा. आपल्या घरामध्ये मोठं कुटुंब असायचं. आजकाल तर एक मुलगा किंवा एक मुलगी किंवा जास्तीत जास्त 2 मुलं, म्हणजे 4 लोकांचं कुटुंब असतं. त्यामुळे आपण आपल्या मुलांच्या कलेने त्यांना समजावून सांगितले पाहिजे. आपल्याला त्यांचा स्वभाव माहिती असतो, त्यांना रागवून सांगितले तर ते जास्त हट्टीपणा करतात. म्हणून समजावून सांगण्याचा प्रयत्न करा, कारण आपणच रागवून सांगितले ना तर त्यांना ना त्यांनी नाही ऐकले तर आपली पण चिडचिड होते आणि आपण मारतो देखील. मग यातून चांगले निष्पन्न तर काही होत नाही, पण वाईट गोष्टी नक्की घडत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये नवरा बायको म्हणजेच आपण आईवडील जे आहोत ना, ते मुलांसाठी घरासाठी खूप परिणामकारक असतात. म्हणजे आईवडील घरामध्ये कसे वागतात यावर मुलांच्या 80% वागणूक ठरलेली असते. मान्य आहे, मुलं बाहेर पडतात, त्यांची संगत बदलते, सगळं मान्य आहे, पण आपणच घरामध्ये त्यांना असे संस्कार दिले पाहिजे ना की बाहेर पडल्यावर त्या मुलांची काही वाईट करायची इच्छाच झाली नाही पाहिजे. आता नवरा बायको म्हटले तर घरामध्ये भांडणही आलीच, पण काही घरांमध्ये ना अशी भांडणं असतात की त्या भांडणामध्ये खूप वाईट शिव्या दिल्या जातात, घाण घाण बोलतात. आता खरं तर ना मुलांसमोर खरंच भांडण करायला नको आणि त्यातल्या त्यात तर नकोच द्यायला. कारण काय असतं ना, मुलं ही आईवडिलांचं अनुकरण करत असतात, म्हणून मुलं घडण्यामागे आईवडीलच असतात. घरामध्ये वातावरण कसे ठेवायचे हे फक्त आईवडिलांवर अवलंबून असते. मुलांसमोर खूप भान ठेवून वागायचे, ते खूप गरजेचे झाले आहे आजकाल. म्हणून मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी सांगणार आहे ना, ज्या सवयी सांगणार आहे, त्या मुलांना आवर्जून आवर्जून तुमच्या मुलांना लावा. यातून मुलं ही चांगलीच घडतात. हे बघा काय करायचं, तुम्ही ना मुलांना थोडं तरी देवाचा वेड लावा. मान्य आहे मुलांना आजकाल खूप अभ्यास असतो, स्कूलचा टायमिंग खूप असतो, बाकी त्यांच्या ॲक्टिव्हिटीज असतात, सर्व मान्य आहे, पण देवासाठी 5 मिनटं ही दिलीच पाहिजे. बघा त्यांना मनाचे श्लोक, तारक मंत्र, रामरक्षा स्तोत्र, त्याचप्रमाणे गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे, म्हणून गणपती अथर्वशीर्ष त्यांना ऐकवा, स्वतः म्हणायला लावा. आणि ते ऐकत नसतील, बसत नसतील तर तुम्ही स्वतः त्यांच्यासोबत बसा आणि म्हणा. कारण काय आहे ना, मुलांना फक्त चांगले वळण लावायचे, चांगले संस्कार द्यायचे हे म्हणून चालणार नाही, तर आपल्याला स्वतःही वेळ द्यावा लागतो. आणि हे बघा, कोणत्याच देवाचं कधी केल्याने काही वाया जात नाही. तसेच आपले जे सण असतात ना, ते आपण साजरे केलेच पाहिजे, कारण आपणच आपल्या मुलांना आपली संस्कृती शिकवली पाहिजे. आपले जे सण आहे ते शिकवायला हवे, आपण केले तर ते बघतील. आणि प्रत्येक सणाचे तुमच्या परीने महत्त्व त्यांना समजावून सांगा. त्याचप्रमाणे मंदिरात मुलांना घेऊन जा. केंद्रात तर रविवारी बघा बालसंस्कार केंद्र असतं, आवर्जून बालसंस्कार केंद्रात घेऊन जा. ही खूप चांगली सवय आहे. अशा चांगल्या सवयी मुलांना लावायलाच हव्या. दुसरा उपाय म्हणजे सरस्वती मातेचं प्रतीक असलेलं आपलं मोरपीस. आता मुलं ज्या रूममध्ये अभ्यास करतात ना, तेथे मोरपीस हे तुम्ही लावायलाच हवे. आता मोरपीस हे शांततेचं प्रतीक आहे, म्हणून रूममध्ये मोरपीस तुम्ही शक्य असेल तर नक्की लावा. त्याचप्रमाणे सरस्वती मातेचा अगदी छोटा फोटोसुद्धा त्या रूममध्ये लावा. कुठेतरी मुलं अभ्यास कुठे लावायचा तर जिथं मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी. त्यामुळे काय होतं ना, त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि कुठेतरी याचा परिणाम मुलांवर होत असतो. आजकालची मुलं खूप चंचल आहे, त्यांच्या डोक्यात सतत काहीतरी विचार चालू असतात. त्या म्हणून ना त्यांचं मन आणि डोकं शांत राहण्यासाठी मोरपीस मदत करत असते. तुम्ही कितीही लावू शकता, एक लावा, दोन लावा, तुमची इच्छा असेल तेवढे. हा उपाय खरंच खूप प्रभावशाली आहे. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे रोज मुलांना सकाळी आंघोळ झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायला सांगा. महाराजांना मुजरा केल्यानंतर खूप चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. ज्यावेळेस आपण महाराजांना मुजरा करतो त्यावेळेस आपले स्वामी समर्थ महाराज नेहमी आपल्या पाठीशी असतात. खूप चांगली सवय आहे, नक्की तुमच्या मुलांना लावा. त्यानंतर चौथा उपाय, खूप महत्त्वाचा उपाय म्हणजे बघा, पाणी आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. पाण्याशिवाय आपण जगूच शकत नाही. पाण्यामध्ये सकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणात आहे. सकारात्मक ऊर्जा पाणी खूप लवकर खेचते. आता तुम्हाला काय करायचे आहे तर देवघरासमोर बसून <clears throat> हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो तर असेलच आणि नसेल तर आवर्जून स्वामी महाराजांचा फोटो घरामध्ये लावा. खूप खूप चांगली गोष्ट आहे. आता एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्या पाण्यावर तुम्हाला सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे ना, सुरुवातीचं अक्षर बघा एम, एम लिहायचे आहे. जास्त पाण्यामध्ये बोट घालू नका, वरच्यावर एम लिहा. हा एम मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि त्यावेळेस तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पाण्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि तुमच्या मनामध्ये जे आहे ते तुम्हाला बोलायचे आहे. हो, पण आपल्याला पॉझिटिव्हच बोलायचे आहे. जसे की माझी मुलगी किंवा माझा मुलगा आजपासून चिडचिड करणार नाही, कोणाला उलट बोलणार नाही. जे काही तुमच्या मुलामध्ये वाईट गुण असतील ते तुम्हाला सकारात्मक पद्धतीने बोलायचे आहे, फक्त पॉझिटिव्ह बोलायचं आहे. बघा, मुलं कितीही मोठी असली तरी ते आईवडिलांसाठी लहानच असतात. म्हणून तुमची मुलं कॉलेजात जाणारे असू द्या, पाचवी सहावीचे असू द्या, कितीही मोठी असू द्यात, ते आईवडिलांसाठी लहान असतात. म्हणून हा उपाय हा सगळ्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं लहान असू द्या किंवा मोठे असू द्या, तुम्ही हा उपाय करू शकता. खूप प्रभावशाली हा उपाय आहे, नक्की करून बघा. खूप जास्त वेळ लागणार नाही आणि हो, आपण एवढे तर आपल्या मुलांसाठी नक्कीच करू शकतो. आवर्जून हा उपाय करून बघा. उपाय तुम्हाला मुलांसाठी कमीत कमी 21 दिवस करायचा आहे. बघा, या 21 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या मुलाच्या वागणुकीमध्ये परिवर्तन नक्की झालेलं जाणवेल. आवर्जून हा उपाय करा, प्लीज प्लीज एकदा नक्की करून बघा. आणि बाकी तर श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.